तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर सर्व भावांना, ताईंना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आजचा खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. आजचा विषय आपला असा असणार आहे की यूट्यूबच्या विषयी ज्या ज्या शंका असतात तिच्याविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. खूप साऱ्या भावांच्या अशा कमेंट असतात की दादा, आमचं एक वर्ष कंप्लीट झालं, आमचा वॉच टाईम कमी होत आहे, आता आमचं चॅनल मॉनिटाईज होणार का नाही? खूप साऱ्या दादांचा असा पण प्रश्न असतो की दादा, आमचा शॉर्टचा व्हिडिओ, शॉर्टचा वॉच टाईम काउंट होतो का नाही? त्यांना खूप साऱ्या म्हणजे शंका अशा असतात. तर त्या शंका आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये दूर दूर करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही या माझ्या चॅनलला कृपावंत वारकरी आणि आवड शेतकरी या दोन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मी तुम्हाला माझ्या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार माहिती देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, पहिला मुद्दा म्हणजे असा की खूप साऱ्या भावांची शंका अशी असते की दादा, आमचं एक वर्ष तर चॅनलला कंप्लीट झालं, तर आता आमचं चॅनल मॉनिटाईज होणार का नाही? तर मित्रांनो, घाबरून जायचं काही कारण नाही. तुमचं चॅनल शंभर टक्के मॉनिटाईज होणार आहे. यूट्यूबचा असा नियम असतो की ज्यावेळेस तुमचे तीस तीनशे पासष्ट दिवसाचा एक वर्ष असतो, बरोबर? समजा मित्रांनो, जेव्हाही तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल ती त्या दिवशीपासून मागचे जे तीनशे पासष्ट दिवस असतात ते तीनशे पासष्ट मागचे धरले जातात, नाही की एक वर्ष धरले जातात. तुम्हाला मग दोन तीन वर्ष लागू द्या, तुम्हाला दोन वर्ष लागू द्या किंवा तीन लागू द्या किंवा चार लागू द्या, किती वर्ष लागू द्या, जेव्हाही तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल त्या दिवशीपासून तुमचे मागले जे तीनशे पासष्ट दिवस असतात ते धरल्या जातात मित्रांनो. त्याच्यामुळे यूट्यूबवरती असं नाही म्हणायचे की माझा आता एक वर्ष झालेलं आहे, मी यूट्यूबवरती काम करणं सोडून देतो, माझा काय वॉच टाईम कंप्लीट होणार नाही. तर वॉच टाईम हा एक दोन वर्षात ला लागायला नाही पाहिजे. जर आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी जर एक दोन वर्षाला जर यूट्यूबवरती लागत असतील मित्रांनो, आपण यूट्यूबवरून पैसे केव्हा कमवणार, बरोबर आहे का नाही? जर एक दोन वर्ष जर आपल्याला वॉच टाईम कम कंप्लीट करण्यातच लागत असतील तर आपण यूट्यूबवरून पैसे कधी कमवणार? त्याच्यामुळे होता होईपर्यंत कमीत कमी वेळेमध्ये आपला वॉच टाईम कंप्लीट कसा होईल याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. तर ही तर तुमची शंका दूर झाली असेल की तीनशे पासष्ट दिवसाच्या आत तुम्ही कधीही वॉच टाईम कंप्लीट करू शकता मित्रांनो. आता दुसरी शंका तुमची अशी राहिली की वॉच टाईम, दादा वॉच टाईम आमचा वॉच टाईम शॉर्ट व्हिडिओचा काउंट होतो का नाही? तर मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम काउंट होत नाही. खूप सारे मित्र जे आपल्या वाय टी स्टुडिओ असतात तिथं काय करतात, तिथं जाऊन आपला वॉच टाईम चेक करतात की माझा वॉच टाईम तर इथं चार हजार कंप्लीट दाखवत आहे आणि चॅनल आपल्यासाठी मोनो का नाही होत चॅनल? तर मित्रांनो, तसं काही नाही. जेव्हा वाय टी स्टुडिओमध्ये आपला जो डॅशबोर्ड असतो, जे सुरुवातीला वाय टी स्टुडिओ ओपन केल्याच्या नंतर आपला डॅशबोर्ड येतो आणि तिथे जो वॉच टाईम दिसतो आपला, तिथे फक्त शॉर्ट तिथे आपला शॉर्ट आणि लॉंग या दोन्ही व्हिडिओचा वॉच टाईम काउंट केला दा दाखवला जातो. आणि जे अर्नमध्ये साईड वाय टी स्टुडिओमध्ये गेल्याच्यानंतर खाली जे अर्नचं जे ऑप्शन असतं त्या अर्नवरती गेल्याच्यानंतर जे आपल्याला वॉच टाईम दाखवला जातो तो आपला ओरिजिनल वॉच टाईम असतो, तो म्हणजे लॉंग व्हिडिओचा. तुम्हाला परत एकदा सांगतो मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम काउंट होत नसतो.
आणि आणखीन एक गोष्ट, लाईव्हचा पण वॉच टाईम काउंट होत नाही मित्रांनो. लाईव्हचा वॉच टाईम काउंट कधी होतो मी तुम्हाला सांगतो. लाईव्हचा जेव्हा जे आपल्या लाईव्ह जर हजार लोक पण असतील लाईव्हला, सध्या लाईव्ह स्ट्रीम जर चालू असेल आणि आपली एका तासाची जर लाईव्ह झाली समजा आणि त्या लाईव्हला जर चार पाच हजार लोक असतील, तुमचं मत असं असतं की मला आता या पाच हजार व्ह्यूजचे वॉच टाईम एवढा एवढा मिळेल, तर तसं नाही मित्रांनो, तुम्हाला त्या व्ह्यूजचं वॉच टाईम मिळत नाही. जेव्हा तो व्हिडिओ तुमचा स्टॉप होईल, म्हणजे जेव्हा तुमची लाईव्ह संपल आणि संपल्यानंतर जेव्हा तुमचा तो लाईव्हचा व्हिडिओ अपलोड होईल, तो व्हिडिओ जेव्हा अपलोड झाल्याच्यानंतर तेव्हा त्या व्हिडिओला जे यूज येतील त्या यूजचा तुम्हाला वॉच टाईम मिळत असतो. हे पण खूप मोठी शंका आहे. खूप सारे मित्र नवीन असतात, त्यांना काही माहिती नसती, तर हे पण शंका तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर शॉर्टचा व्हिडिओ, शॉर्टचा वॉच टाईम मित्रांनो कधीही मिळत नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे मित्रांनो की वॉच टाईम कोण्या पद्धतीने वाढतो. वॉच टाईम आपला पॉईंटमध्ये वाढत असतो मित्रांनो. वॉच टाईम व्हिडिओ आपला किती मिनिटाचा असू द्या किंवा घंट्याचा असू द्या, सुरुवातीला आपला point zero point one, zero point two, zero point three म्हणजे हे काय असतं तर एका पॉईंटचे सहा मिनिट मित्रांनो, म्हणजे बघू शकता एका पॉईंटचे सहा मिनिट असतात. सहा मिनिट म्हणजे कसे, जर एक पॉईंट जर तुमचा वाढला वाय टी स्टुडिओमध्ये जर दाखवला, समजा एखादा व्हिडिओ तुम्ही क्लिक केला आणि त्या व्हिडिओचे जर पाच पॉईंट वाढले असतील तर एका पॉईंटचे सहा मिनिट, तर सहा पंचे तीस, सहा पंचे तीस म्हणजे अशा प्रकारे आपला वॉच टाईम वाढतो, पॉईंटनुसार वाढत असतो. एका पॉईंटचे सहा मिनिटं, तर असे दहा पॉईंट झाले, दहा पॉईंट झाल्याच्यानंतर आपल्याला एक तासाचा वॉच टाईम असा मिळतो मित्रांनो. असा तर मित्रांनो ह्या होत्या तुमच्या वॉच टाईमच्या शंका काही, तर मी त्या दूर करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, कारण यूट्यूब चॅनल मराठीमधून खोलण्याचे माझे ऑलरेडी दोन तीन यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, पण हे मराठीमधून खोलण्याचं कारण काय असं आहे की आपल्या मराठवाड्यामध्ये म्हणा की मराठी यूट्यूब चॅनल खूप कमी आहेत यूट्यूबची माहिती सांगणार आहे, त्याच्यामुळे हे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.